काय वाटतं तुम्हाला?
आणि अजूनही पालखी मार्गाचे काम चालूच आहे.
नाही, नितीन गडकरी आदरणीय नितीन गडकरींच्या बद्दल बी आमचं काय मत नाहीये, परंतु हे साहेबांच्या नेतृत्वाखालीच हे काम झालेलं आहे असं माझं ठाम मत आहे.
बर बर.
पवार
बारामतीचा विकास हा
बारामतीचा विकास
साहेबांमुळेच हा विकास झालेला आहे.
डेफिनेटली साहेबांच्या अं, विचाराने आणि त्यांच्या नेतृत्वाखालीच झालेला आहे, याला मी सहमत आहे.
बारामतीचा विकास म्हणजे फक्त शहराचा विकास होणे नाही, बारामतीच्या ग्रामीण भागातला विकास.
हा,
बारामती तालुक्यातले वीस ते पंचवीस गाव दुष्काळी पट्ट्यातले. गेले सत्तर वर्ष झालं दादा साहेब सुनेत्राताई एकच प्रश्नाचं उत्तर देतात आम्हाला, आम्ही ह्या पंचवार्षिकला तुम्हाला पाणी आणून देऊ, त्या पंचवार्षिकला. अशा आमच्या आजोबांची पिढी गेली, वडिलांची पण पिढी गेली, आमची पण निम्मी पिढी गेली. आम्ही हे कंटाळून क्षेत्र सोडून दिलं शेती, आम्ही आता व्यवसाय करतोय.
पाण्याच्या प्रश्नावर तुम्हाला काय सांगायचं?
पाणी नावाचा प्रकार नाही.
पाण्याच्या प्रश्नावर तुम्ही काय सांगाल?
पाण्याच्या प्रसाव प्रश्नावर मला एवढंच बोलायचंय, पुरंदर उपसा सिंचन योजना जी बारामती तालुक्यात राबवली ही आदरणीय पवार साहेबांनी केंद्रातनं मंजूर करून आणलेली आहे.
बर. हम्म हम्म
ही काय असे छाटोर माटोर तालुक्यातनं तयार झालेली किंवा मंजूर केलेली अं, अं, ही नाहीये, निधी नाहीये, तो केंद्रातनं मंजूर केलेली संस्था आहे.
बर.
त्याच्यानंतर जानाई शिरसाई जी शिरसुफळकडनं येते, तर ती सुद्धा पवार साहेबांमुळे ती मंजूर झालेली आहे.
हम्म. पण त्यांनी तर सांगितलं की पाण्याचा प्रश्न सुटला नाही अजून.
त्या पट्ट्यातल्या प्रत्येक गावामध्ये पाणी सुटतं, त्याचं काय असेल ती लाईट बिलाचा प्रॉब्लेम असेल. फक्त आमचं जे हे मुढाळं गाव आहे, त्या मुढाळ्या गावात त्यांनी आजपर्यंत एक दोन पॉईंट इथे एक मुढाळ्याच्या समोर एक द्यायला पाहिजे होता आणि पळशीच्या कानडवाडी चौकातनं आम्हाला इथं ठोंबरेवाडी लोखंडवाडी आमच्या एरियासाठी पाणी पाहिजे होतं.
हम्म. त्यांचं तर तेच मत आहे की मग पाणी मिळालं नाही, त्यांचा तोच मुद्दा आहे ना की पाणीच मिळालं नाही. तुम्ही आता सांगता द्यायला पाहिजे होता,
त्यामुळे आम्ही आमचं गाव सोडून आता बाहेरच्या पुण्यासारख्या शहरात जाऊन व्यवसाय करतोय. जर का पाणी असतं तर इथं शेती केली असती, वडिलांच्या पाठीमागे आम्ही आज शेतीचा व्यवसाय कंटिन्यू पुढे केला असता.
फक्त पाण्यामुळं.
फक्त पाणी नसल्यामुळे आम्ही हे गाव सोडून पुण्यासारख्या शहरा शहराच्या ठिकाणी जातो.
काय वाटतं तुम्हाला, आहे का सहमत तुम्ही या त्यांच्या विचारांशी?
पाण्याचा प्रश्न हा सुटलाच पाहिजे या मताचा मी आहे.
हा, परंतु ते सांगतात त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की तुमचं काय वेगळं मत आहे का तुम?
आहे, बरोबर आहे. आता माझे मामा आहे तिथं, आम्ही दौंड तालुक्यातले, परंतु ते आज जर शेती त्यांना भरपूर आहे, केवळ पाणी व्यवस्थित नसल्यामुळे त्यांना आज पुण्यासारख्या ठिकाणी राहावं लागते.
हा बर. हा बर बर बर.
तर पाण्याचा प्रश्न सुटला तर ते कदाचित परत शेतीकडे वळतील.
पाण्याच्या प्रश्नामुळेच हे लोक गाव सोडून जातात शहराकडे.
हो, बाहेर.
शेतकऱ्यांना सध्या चांगले दिवस आहेत. सगळ्या शेतकऱ्याचे मार्केटमध्ये
दुष्काळीच भाग आहे. तेवीस गावं जी ह्या पट्ट्यातली आहेत, मोरगाव अं, गणातली जी तेवीस गाव आहेत, हा दुष्काळी भाग आहे आमचा आणि आम्हाला पाणी खूप महत्वाचं आहे.
पण मला तुम्हाला हाच प्रतिप्रश्न आहे की पाणी महत्वाचे तुम्ही सांगताय, आता परत म्हणजे जी मोठी आतापर्यंत बारामतीकरांनी कधी असा अनुभव बघितला नव्हता की पवार विरुद्ध पवार, आज ती लढाई सुरू आहे, अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार.
हो,
अहो, हे लढाईच नाहीये, हे घरगुती खेळ आहे.
बर हा
हे लोकांना फक्त बोलवायचा आणि आपल्याच घरात आमदारकी खासदारकी घ्यायची.
बोल बोलत आहेत.
आज अख्ख्या देशात दाखवा नाही तर पूर्ण वर्ल्ड मध्ये दाखवा, एका घरात चार चार आमदार आणि तीन तीन खासदार असतात का?
बर. बर
बाकीच्या जनतेने करायचं काय?
बर
बाकीच्या जनतेला ते पद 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 नकोय का?
हा
प्रत्येक कुणाला आमदार व्हासारखं वाटत नाही का?
बर.
त्यांनी आज बारामती तालुक्यात पन्नास टक्के धनगर आहे, पन्नास टक्के वादर मराठा समाज आहे, बाकीचा समाज आहे, ह्यातल्या कुठल्या समाजाला प्रतिनिधित्व दिलं आजपर्यंत? त्यांनी हा विचार का नाही केला बा युगेंद्र दादा, अजित दादा तो आतापर्यंत मी म्हणतो एकोणीसशे सदुसष्ट पासून राजकारणात आहेत, त्याच्यानंतर युगेंद्र दादा आता तुम्ही आमदार म्हणून त्यांना उभं केलं.
हम्म.
तुम्हाला बाकीच्या समाजातला कुठल्याच समाजातला व्यक्ती दिसला नाही का युगेंद्र दादाच्या ऐवजी? का तुमच्या राष्ट्रवादीमध्ये असा एकही समाज एकही कार्यकर्ता नाही का का युगेंद्र दादा पेक्षा ऍक्टिव्ह असेल?
उत्तर द्या. काय देताय का उत्तर त्यांच्या प्रश्नाला?
आता विषय काय आहे, आमदारकीचं ते तिकीट कोणी वादरला देणार नाही, पण जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, इतर अनेक संस्था असतील, त्यांच्या माध्यमातून त्या लोकांना ते इतर समाजाला ती संधी देतात.
का देणार नाही? का देणार नाही?
त्यांचा तो प्रश्न आहे की त्यांचा प्रश्न आहे की बाबा आमदारकीचं का देणार नाही, त्याचं काय ठोस कारण तुमच्याकडे आहे का?
आमदारकीसाठी का नाही?
आमदारकीचं देणार नाही त्यांनी आजपर्यंत जो काय करत आलेले आहेत,
त्याला एक उमेदवार नाही.
हा
पवार साहेब असतील, ह्यांनी आजपर्यंत पवार साहेब, अजितदादा हे सगळे काय विकासाचा जो महारथ त्यांनी आणलेला आहे, तर ते आमदारकीचं तिकीट कसं देतील?
का बरं? त्यांचा तोच प्रश्न, त्यांचा
इतर
विरोधी
प्रतिप्रश्न तोच आहे.
इतर समाजाला जिल्हा परिषद, पंचायत समिती, मार्केट असेल.
पक्ष म्हणून मी म्हणतोय, अजितदादांनी महाराष्ट्र आणला, अजितदादांनी काम केलं, अजितदादांनी खूप काही केलं, सगळ्या गोष्टी मान्य आहेत. पण अख्ख्या राष्ट्रवादीमध्ये आज युगेंद्र दादा सोडून दुसरा कुठला व्यक्ती नव्हता का अजितदादांच्या विरोधात लढण्यासाठी?
अलीकडे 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 आहे की
एवढी मोठी साहेबांची राष्ट्रवादी आहे, कमीत कमी पन्नास साठ वर्षापासून राष्ट्रवादी आपल्या बारामती तालुक्यात आहे. मग अजितदादांसारखा एकही नेता राष्ट्रवादी तयार करू शकले नाही का?
बर
का योगेंद्र युगेंद्र दादांना ऑब्जेक्शन करण्यासाठी का युगेंद्र दादापेक्षा जास्त ऍक्टिव्ह असणारी व्यक्ती एकही नाही का की अजितदादाला अपोज करू शकते किंवा अजितदादाला इलेक्शनमध्ये पाडू शकते, अशी व्यक्ती नाही का राष्ट्रवादीमध्ये, शरद पवार साहेबांच्या गटामध्ये इतर समाजाच्या?
बर
पवार पवार घराण्यातली भरपूर उमेदवार आहेत.
बर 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 म्हणजे
नाही नाही एकही नाही.
हा
एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मी मी एक घेतोय की तुमचं असं साधं मत आहे की पवार सोडून साहेबांनी दुसरा कुठला तरी एखादा प्रतिनिधित्व
हा कुठलाही पवार सोडून दुसरा कुठल्याही समाजात दिला असता, इव्हन मराठा समाजाचा असता तरी आम्हाला चालला असता. पण त्यांनी ह्या जातीवाद नाही करायला पाहिजे की बाकीच्या जातींना दूर, सत्तेपासून दूर ठेवायचं, खुर्च्यापासून दूर ठेवायचं.
नाही नाही त्यांच्या घरातली व्यक्ती राजकारणात युगेंद्र दादांना त्यांनी फोकस करण्याचं कारण माझ्या मते असं आहे, कारण दादा हे आता भाजपमध्ये गेलेले आहेत, म्हणजे सॉरी त्या त्यांच्या त्या एकनिष्ठेत ते म्हणजे भाजप हे त्यांच्या पक्षात आहेत, ते महायुतीमध्ये आहेत, दादा महायुतीमध्ये आहेत आणि दादांकडे आता उमेदवारच नाही बारामतीसाठी आघाडीकडून, साहेबांच्या पक्षाकडून, म्हणून त्यांना घरातलं तसं नाही तसं नाही आणि उमेदवार मग युगेंद्र दादाला देणं हे त्यांना गरजेचं वाटलं असं माझं मत आहे.
भाजपमध्ये गेलेले, भाजपशी त्यांनी युती केलेली आहे. हा बर हम्म उमेदवार नाही असं कसं म्हणू शकतो? ह्यांचा तर प्रश्न तोच आहे, त्यांचा प्रश्न हाच होता.
अहो त्यांनी तेच केलं ना, हे इलेक्शनच नाहीये, ह्या घरगुती खेळ आहे फक्त.
एक मिनिट मी घेतो,
आम्हाला दाखवायचा पत्ता वेगळा आणि दाखवतात पत्ता वेगळा.
त्यांचा प्रश्न तोय
पडला दादा, पडला युगेंद्र, आला कोण पवार. आम्हाला त्याचा फायदा काय? सामान्य जनतेने काय करायचं या गोष्टीसाठी?
तुम्ही असं सांगा म्हणा एखादा की आमदारकी कोणाला द्यायला पाहिजे होती, सांगा ना.
कुणाला नाही, कुठल्याही समाजाच्या आजपर्यंत मी
समाजातल्या अशा व्यक्तीचं नाव मला सांगा की त्यांना आमदारकीच्या ते लढू शकतील, असं एक तुम्ही सांगा की अजितदादाच्या बदल्यात, जसं की पाठीमागच्या काळात गोपीचंद पडळकर इथं उभे होते, तर गोपीचंद पडळकराचं अक्षरशः डिपॉझिट जप्त झालं. इथं जाती धर्म चालत नाही, पवारसाहेब जाती धर्माला थाराच नाही त्यांच्याकडे. ते त्यांच्या विकासाच्या माध्यमातून आणि पूर्ण महाराष्ट्र नाही, पवारसाहेब देशाचे नेते आहेत, त्याच्यामुळे पवार साहेबांच्या विचारावर चालणारा पूर्ण बारामती तालुका आहे आणि आमच्या ड्राय भागातील सर्व पट्ट्यातील असलेला सर्व मतदार बंधू हा
आम्ही जाती धर्मावर हा विषय बोलत नाहीये, आम्ही उमेदवारीवर बोलतोय.
चालू द्या.
आदरणीय पवार साहेबांच्याच मागे ठाम आहे.
आम्ही आम्ही हे जाती धर्मावरती बोलत नाहीये. सगळ्या जाती धर्माचे लोक पवार साहेबांना आजही मानतात. आज मी पंचवीस ते पस्तीस वर्षाचा झालोय, मी आजही पवार साहेबांना मानतोय.
मी आजही पवार साहेबांनाच मत देतोय, पण मला म्हणण्याचा उद्देश हा आहे की पवार साहेबांना कुठल्याही समाजाचा देऊ द्या, इव्हन मराठा समाजात दिला तरी चालतो उमेदवार, पण तुम्ही दुसरा द्या ना पवार घराणं सोडून.
तसं नाही, आमदार उमेदवार द्यायचा म्हणजे उमेदवार दिला म्हणजे माणूस त्या लेवलचा पाहिजे.
पवार घराणं सोडून दुसरा उमेदवार आहे का नाही? मग कशाला राष्ट्रवादी वाढवली? म्हणजे असं नाही ना, सांगा ना.
आज सर्वसामान्य माणूस तुम्ही आमदार केला उभा करताल, तो नाही ना चालू शकत,
मग सत्तर वर्षात मी एकही माणूस तयार करू शकलो नाही.
अजितदादाच्या विरोधात टिकू शकत नाही ना दुसरा माणूस.
नाही चालू शकत. दुसरा माणूस लोकल माणूस कसा चालेल?
अजित दादाला टक्कर देणारा माणूस एकमेव युगेंद्र दादाच आहे, म्हणून साहेबांनी युगेंद्र दादाच दिला.
माणूस पण टक्कर देणारा पाहिजे.
अजित दादा सारख्या महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला विरोधात राहणारा युगेंद्र दादाच आहे. आणि युगेंद्र तरी कोण लोक आहे तेव्हा? दादाच्या सख्या छोट्या भावाचा मुलगा युगेंद्र दादा, असा तो वेगळा कोण नाहीये.
अरे तेच आम्हाला नकोय, आम्हाला
त्याच्यामुळे साहेबांनी युगेंद्र दादाला उमेदवारी देऊन शंभर टक्के चांगलं केलेलं आहे.
तीच गोष्ट आम्हाला नकोय. आम्हाला युगेंद्र दादा आणि अजित पवार दोघे एका घरातले उमेदवार असल्यामुळे हे इलेक्शन हे इलेक्शन वाटणा दाखवायचे पत्ते आहेत. पत्ते उघडले ते पलटले तरी पत्ता एकच निघणार आहे, पवार पवार, ओनली पवार.
ओनली पवार.
किती ओरडलं आरडलं तरी पवार.
ही अतिशय चर्चा प्रखर होती आणि स्पष्ट होती. याच्यामध्ये कुठलीही काटछाट नाही, कुठलं स्क्रिप्टेड नाही. आणि ही बारामती तालुक्यातल्या जे ग्रामीण भागातल्या मन जनतेच्या मनामधला जो रोष आहे हा रोष सगळा आपण पाहतो इथं. प्रत्येकाने आपापली बाजू मांडलेली, ही सगळ्यांची बाजू खरी असेल, खोटी असेल, व्यवस्थित असेल, हा पक्ष असतील, साहेब असतील किंवा नेते असतील, यांनी खरोखरच विचार करण्यासारखी स्थिती आहे. त्यामुळे परत एकदा मी सगळ्यांना आवाहन करतो की आपण शहरी शहरी भाग न करता बारामती तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या जनतेसुद्धा या, त्या लोकांच्या मध्ये मिसळा, त्या लोकांच्या अडचणी बघा आणि त्याच्यावरती मार्ग काढा. त्याच्यामुळे ह्या ज्या चर्चा आहेत सगळ्या ह्या तुम्हाला वारंवार बघायला मिळणार नाहीत. त्याच्यामुळे
नाही, युगेंद्र दादांनी सांगितले, तुम्ही आजपर्यंत मला एक सांगायचंय की आजपर्यंत दादा आम्हाला कधीच भेटले नाहीत. आज किती वर्षापासून दादा इथं आहेत पण कधीच माझी दादांची भेट नाहीये.
जर आठवड्याला बारामतीचा बारामती दरबार असतो.
पण पण युगेंद्र दादा आज असा सर्वसामान्य आम्हाला मित्रांसारखा वाटतो, आमच्यापाशी येतोय, बोलतोय, तुमच्या अडचणी काय आहेत, आणि आम्हाला ह्या गोष्टीचा अभिमान वाटतो. हा दौंड तालुक्यातले बाकीचे इथं आमचे पाहुणे मंडळी आहेत, तर त्यांचा राहुल दादा कुल असेल किंवा रमेश आप्पा कुल थोरात असतील, तर ते परखर म्हणजे ही लोक अतिशय चांगल्या पद्धतीने ते आमदार त्या ठिकाणी काम करतात. जसं की आम्हाला आता युगेंद्रामध्ये ते एक नवं चैतन्य वाटतंय की भविष्याच्या दृष्टीने आमच्या युवकांसाठी युगेंद्र दादा ह्या अतिशय योग्य उमेदवार आहे आणि आदरणीय पवार साहेबांच्या नावाखाली आम्ही शंभर टक्के मतदान करून युगेंद्र दादांना प्रचंड मताने निवडून देणार आहे. ही बारामतीच्या सर्व जनतेच्या वतीने मी तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
आपण ही चर्चा आता इथंच थांबवतोय. प्रत्येकाची तर्क वितर्क आणि चर्चा अशाच आपल्याला पाहायला मिळाल्या. या चर्चेमध्ये सहभागी झालेल्या सर्वच लोकांचं मनापासून आभार आणि धन्यवाद.